चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आजचा दिवस हा तुम्हाला आनंदाचा आरोग्याचा जावो हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं तारकमंत्र अकरावेला पठन स्वामी समर्थ हो निर्भय हो मनारे प्रचंड प्रचण्डस्वामी बलपाठिशिरे अतर्क्य अवदूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकी हि ना, ना, परलो ना भीती तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरो तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शित्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डग स्वामी देतील साथ, अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच रतात, हे तीर्थ घे आठवीरे प्रचीती न सोडि कदा स्वामी जयघे हाति अशक्य हि शक्य करतिल स्वामी निशङ्क हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठि शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामि अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध गडवि हि माय अज्ञे विना काळ त्याला परलोकी हिना भीत याला अशक्य ही शक्य करतील स्वामी उगाची भितोशी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरुतू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शित्यावी ना तू स्वामी भक्त किती दिला बोल त्यांनी हात नको डगमगू स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमन नाम ध्यानादि स्वामी च या पंच प्राणामृतात हे तीर्थ घे आठ वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जय घेई हाती अशक्य हि शक्य करतिल स्वामी हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठि शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय भक्त प्रारब्ध गडवी हि माय आज्ञे विना कालनाने हि त्याला परलोकिहिना भीती तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घा तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा ई हो जागा श्रद्धे सहित कसा हो शित्यावी ना तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चाहत नको डगमगू स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती न नाम ध्यानादितीर्थ स्वामी या पंच हे तीर्थ घे आठ वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जय हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो रे प्रचंड स्वामी बलपाठि शिरे अथर् कुत हे स्मरणगामि अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वयं प्रारब्ध गढवि हि माय अज्ञे विना कालनाने त्याला परलोकिहिना भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी सुीदे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शिता विना तू स्वामी किती दादिला बोल त्यांनीच हात नको डग स्वामी देतील साथ अशक्य ही शक्य करतील स्वामी विभूतीनमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी प्राणामृतात हे तीर्थ घे आठ वीरे प्रीती कदा स्वामी जय घे हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे रे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क अवधूत हे स्मरण अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय भक्त प्रारब्ध घडवी ही माय आज्ञे विना काळ त्याला परलोकी ही ना भीती तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शित्यावी ना तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूतीनमननाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घे आठ वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जय घेई हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय भक्त प्रारब्ध घडवी ही माय विना काळ नाणे त्याला परलोकी हि ना, परलो ही ना तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू असे तू असे अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शिता ना तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती मन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणाम्रतात। हे तीर्थ घे आठ वीरे न नसोळी कदा स्वामी जय हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अत्तर्क्य अवधूत हे स्मरण अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वयं भक्त प्रारब्ध गडवी हि माय अज्ञे विना काळ नाने हि त्याला परलोकी ही ना भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शिता ना तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चहात नको डग मगो स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी मन नाम ध्यानादितीर्थ तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ गे आठ वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जय घे हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे रे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क अवधूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वयं भक्त प्रारब्ध घडवी हि माय अज्ञे विना काळ नाने इत्याला परलोकी ना भीती तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी उगाची भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शित्यावी ना तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको मग स्वामी देतील साथ अशक्य ही शक्य करतील स्वामी विभूती नमन ना नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घे आठ वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जय घे हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे, रे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क अवधूत हे स्मरण गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने इत्याला परलोकी हि ना भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शिता तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चहात नको डगमगू स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामीतीर्थ स्वामी सया पंच प्राणामृतात हे तीर्थ गे आठ वीरे प्रचिती न कदा स्वामी जय घे हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे, रे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरणी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिते स्वामि न्यूनकाय स्वयं प्रारब्ध घडवी हि माय अज्ञे विना कालनाने इत्या ना भीती तयाला भी अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घा बरो तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शित्यावी ना तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चाहत हात नको डगमगू स्वामी देतील साथ अशक्य ही शक्य करतील स्वामी विभूती विभूतीनमन नामध्यानादितीर्थ स्वामी च या पंचप्राणामृतात हे तीर्थ गे आठवी प्रचिती नसोळी कदा स्वामी जय हाती। अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज की जय